हिंगणघाट निमसडा गावात शनिवारी सकाळी जमिनीच्या वादात दोन लोकांची निर्घृण हत्या करण्यात आली आणि खून करणाऱ्या आरोपीने स्वतः आत्महत्या केली. सविस्तर माहितीनुसार निमसडा गावातील निवासी साधना सुभाष मोहिजे वयवर्ष 45 आणि मुलगा नितीन सुभाष मोहिजे वयवर्ष 28 आज सकाळी शेतात काम करत होते. त्याचवेळेस नात्यात चुलत भाऊ महेंद्र भाऊराव मोहिजे वयवर्ष 47 हा तेथे पोहोचला आणि त्यांच्यात वाद सुरू झाला. त्या वादात त्याने कुऱ्हाडीने दोघांवर वार केले. या हल्ल्यात दोघेही गंभीर जखमी झाले. नातेवाईकांनी सेवाग्राम दवाखान्यात दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. घटनेनंतर तत्काळ आरोपी महेंद्रने विष खाऊन आत्महत्या केली. त्याला दवाखान्यात नेण्यात आले, परंतु त्याचाही मृत्यू झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 3 वर्षांपासून त्यांचा जमिनीचा वाद सुरू होता. त्याचे रूपांतर या घटनेत झाले. घटनेच्या ठिकाणी अल्लीपूरची टीम तसेच अपराध शाखेचे अधिकारीही पोहोचले. फॉरेन्सिक टीमलाही बोलविण्यात आले. मृतक व्यक्तींना पोस्टमॉर्टमसाठी पाठविण्यात आले. तसेच अधिक चौकशी सुरू आहे. या घटनेमुळे गावात शोककळा पसरली आहे.